shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोलीत News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर ते छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील मिलिटरी मशिदीसमोर शुक्रवारी दुपारी अज्ञात वाहनांच्या घटनेत 65 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला. मयत वृद्ध व्यक्तीची ओळख पटलेली नसून पोलीस त्याच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी वृद्धास उपचाराकामी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार MP Vidhate करत आहेत. निंबळक ते नागापूर रस्त्यावरील क्रॉम्प्टन कंपनी समोरील गॅरेजचे लॉक तोडून चोरांनी आत प्रवेश केला. गॅरेजमधील 42,000चे साहित्य चोरून नेले. ही घटना 16 एप्रिल रोजी रात्री घडली. याबाबत नवनाथ भिंगारे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. निंबळक ते नागापूर जाणाऱ्या रोडवर क्रॉम्प्टन कंपनीच्या समोर असलेले गॅरेज बुधवारी रात्री 10 वाजता बंद केले. जॅक असे 41,900 रुपयांचे साहित्य चोरीला गेल्याचे दिसून आले. या प्रकरणी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार शेख करत आहेत. शहरातील सावेडी उपनगरात दररोज पहाटे एक व्यक्ती भटक्या कुत्र्यांना ॲनिमल वेस्ट खाऊ घालते. ही कृती एक काळजीवाहू मनाची जाणीव करून देत असली तरी याचे गंभीर सामाजिक परिणाम आता जाणवू लागले आहेत. रोजच्या खाऊपोटी एकत्र येणाऱ्या या कुत्र्यांच्या झुंडी आक्रमक होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उन्हाची तीव्रता वाढल्याने बाजारात टरबूजांना मागणी वाढत आहे. त्यामुळे टरबूजाचे दरही वाढले आहेत. सध्या बाजारात चांगल्या प्रतीचे टरबूज 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे विकत आहेत. मार्च महिन्यात बाजारात टरबूजाची आवक मोठ्या प्रमाणात होती. एप्रिलमध्ये पाणी पातळी खालावल्याने टरबूजाचे उत्पन्न कमी झाले, त्यामुळे बाजारातील आवक घटली. पर्यायाने सुरुवातीला 10 ते 15 रुपये प्रति किलोप्रमाणे विकले जाणारे टरबूज आता 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे विकत आहेत. शहरातील शासकीय विश्रामगृह परिसरात बऱ्यापैकी स्वच्छता असते. लोकप्रतिनिधींचा नेहमी राबता असल्यामुळे परिसर स्वच्छ ठेवावा लागतो. महत्त्वाचे सूट वगळता विश्रामगृहाच्या परिसरात अस्वच्छता पाहायला मिळते. कचऱ्यांचे ढीग, त्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या प्लास्टिकच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, थंड पेयाच्या बाटल्या, प्लास्टिकचे रिकामे ग्लास, नारळ, पाणी प्यायल्यानंतर फेकून दिलेले नारळ आढळून येतात. त्यामुळे विश्रामगृह खरंच दारूचे अड्डे बनलेत का, असा प्रश्न परिसरातील कचरा बघून नक्कीच पडतोय. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.